नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहत आहात M C N news. आपण आज काहीतरी वेगळं घेऊन आलोय. M C N news आणि महानगरपालिका प्रस्तुत आपण आज घेऊन आलेलो आहोत भाग्याचा श्रीगणेशा. यामध्ये मी खूप सारे प्रश्न गणपतीबद्दल आपल्या सगळ्यांना विचारणार आहे आणि याची आपल्याला बरोबर उत्तर द्यायचे. माझ्यासोबत महिला मंडळ आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न उत्तरीचा या खेळामध्ये जे जिंकणार त्यांना येवला पैठणीकडून एक छान सुंदर येवला पैठणी गिफ्टमध्ये दिली जाणार आहे. आता बघूयात आपल्यामध्ये बाजी कोण मारतं ते. सगळ्यात पहिला नियम, एका वेळेला एका व्यक्तीला पाच प्रश्नांची उत्तर द्यायची आहे. ज्या ज्यांची पाच प्रश्नांची उत्तर बरोबर येणार आहेत त्यांना ती पैठणी दिली जाणार. सेकंड is, आपल्याला जास्त वेळ घ्यायचा नाहीये कारण की मला इथून तर तिथपर्यंत पोहोचायचं आहे. सो प्लीज जर जास्त वेळ घेतला तर मी तो प्रश्न पुढे पाठवणार आहे. तर सुरू करूयात आपण. मला असं वाटतं मुलींपासून सुरू करूयात, काय नाही? अरे गणपती बाप्पा सगळ्यांचा आवडतीचा विषय आहे. ओके, गणपतीचं वाहन कोणतं? ओके, गणपतीचं वाहन कोणतं? गणपती बाप्पाचं वाहन कोणतं आहे?
उंदीर.
ओके, बरोबर. गणपतीला काय जास्त आवडतं?
मोदक.
ओके, गणपतीला दुर्वा का वाहतात? ओके, नेक्स्ट, गणपतीला दुर्वा का वाहतात?
गणपती जेव्हा बसले होते ना महाभारत लिहिता लिहायच्या वेळेस, तेव्हा नाही का त्यांच्या नाही का गरम म्हणजे उष्णता.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. गणपतीला दुर्वा का वाहतात?
त्यांना आवडतं म्हणून.
नेक्स्ट, गणपतीला दुर्वा का वाहतात? गणपतीला दुर्वा का वाहतात?
त्यांनी शांत राहावं म्हणून, डोकं शांत राहावं.
ओके, डोकं शांत ठेवावं म्हणून. पण त्यामागचं कारण काय?
नो.
राक्षसाला मारलं होतं ना, तर ती आग दाहता त्यांच्या अंगात उत्पन्न होत होती, त्यामुळे ते दुर्वा ठेवतात.
वा, एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे. गणपतीनं एक राक्षसाचा वध केला होता, त्याला गिळंकृत केलं होतं, पोटामध्ये अगदी दाह दाह त्यांच्या झालेला होता आणि त्यानंतर त्यांना पाण्यामध्ये बसवण्यात आलं, तरीही त्यांचा दाह कमी झाला नाही आणि त्यामुळे त्यांना सप्तऋषींनी दुर्वा अर्पण केलेल्या होत्या आणि म्हणून त्यांचा जो दाह आहे तो कमी झाला, म्हणून आपण दुर्वा अर्पण करतो. ठीक आहे, तुम्हाला न पुढचा प्रश्न असा आहे, गणपतीचं वाहन काय?
उंदीर.
मोदक का आवडतात?
गणपतीला मोदक का
का आवडतात?
का आवडत?
अगदी सोपं आहे, गणपतीला मोदक का आवडतात?
ते लक्षात नाही.
गणपतीला मोदक का आवडतात?
त्यांचा आवड.
गणपतीला मोदक त्याला फार आवडतात, पण ते लाडू न आवडतं, मोदक आवडतो. पण ते मोदक म्हणजे कसे त्याला खूपच म्हणजे प्रिय आहेत म्हणून ते आवडतात.
गणपतीला मोदक का आवडतात? कारण की साहजिकच आहे, आपण आपल्या लेकराला एखादा खूप छान पदार्थ बनवून दिला, आपल्या लेकराला तो आवडतो, तो म्हणतो आई परत बनव. पार्वती आई मोदक खूप छान बनवायच्या म्हणून गणपतीला मोदक खूप आवडतो. हा, असं आहे त्याचं उत्तर. सो नेक्स्ट कोण आहे? आपण तुमच्यापासून पुन्हा एकदा सुरुवात करूयात. गणपतीला किती बायका आहेत?
दोन.
नाव?
रिद्धी सिद्धी.
अथर्व शीर्षक माहिती आहे?
अं,
अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय?
गणपती. नाही.
अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय?
वेदव्यासने.
नाही. अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय?
अथर्व शीर्ष व्यास.
बरं ठीक आहे, प्रश्न स्किप करूयात. मला सांगा, गणपतीचा दात केव्हा तुटला?
महाभारत लिहिताना अ, ते जेव्हा बसले होते त्यांची लेखणी तुटून गेलती आणि मग त्यांनी दात ओढून मग ते महाभारत पूर्ण केलं, तेव्हा गणपतीचे दात तुटले.
आणि त्यानंतर गणपतीला कुठल्या नावाने संबोधित केलं जाऊ लागलं?
एकदंत म्हणून समजलं.
महाभारत कुणी लिहायला सांगितलं?
व्यासांनी.
गणपतीच्या दोन बायकांचं नाव काय?
अ, रिद्धी सिद्धी.
ओके, महत्वाचं म्हणजे चार प्रश्न झालेत, आणखी एक प्रश्न बाकी आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जर गणपतीची मूर्ती बघितली तर एका हातामध्ये आपल्याला हे दिसतो, पाश दिसतो, एका हातामध्ये त्रिशूळ दिसतं, एका हातामध्ये आशीर्वाद दिसतो आणि एका हातात काय असतं? आपल्या इथे नाहीये, पण आणखी एक हात गणपतीला असतो, त्या हातात काय असतं?
प्रसाद, मोदक.
अगदी बरोबर. आणखी एक अपेक्षित उत्तर त्याचं, जे एका काय म्हणतात त्याला, शस्त्राशी निगडीत.
शस्त्राशी नाही गेले ते. सुदर्शन चक्र. अ,
ओके, गणपतीच्या हातात काय असतं?
एक हात आपल्याला आशीर्वाद देतो ना गणपतीचा.
गणपतीच्या हातात आणि
कुऱ्हाड हे आणि एका एक हात कुऱ्हाड असते का?
नाही
नाही, हात आशीर्वाद देतात आपल्याला ते.
नाही नाही, मोदक म्हणजेच प्रसाद. हा, एक काम करूयात, खूप छान उत्तरं सगळ्यांनी दिली आहेत, आपण एकदा पुरुष मंडळीकडे जाऊयात, बघूयात, त्यांना विचारूयात. चला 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 चला. ओके, गणपतीचे गणपतीच्या हातात शस्त्र असतं, त्यांचं नाव मला सांगा.
अं, शस्त्र हे जे आहे ते का तर त्रिशूल. अच्छा, किस एक सांगायचे किती?
आणखी काय असतं?
आणखी शस्त्र एक त्रिशूलच बस, बाकी आयडिया नाही.
आणखी काय?
त्रिशूळ आहे, पाश आहे, परत हे परशु आहे.
आणखी काय?
चक्र आहे.
<laughs> ओके, अंकुश हा एक महत्वाचा भाग आहे जो गणपतीच्या हातात नेहमी दिसतो. आजकाल असं झालंय की गणपती आपण घडवतो तो आपल्या इच्छेनुसार घडवतो, म्हणून गणपतीचे खूप काही रूपं असे आहेत जे आपल्याला माहिती नाहीये. त्यामुळे ठीक आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न विचारते. मला असं सांगा की गणपतीच्या बायकांचं नाव काय?
अ, रिद्धी सिद्धी. रिद्धी सिद्धी.
ठीक आहे, गणपतीला मोदक का आवडतात?
हम्म, नाही ते सांगू शकत.
आणखी बरेचसे प्रश्न आहेत. तुम्हाला माहिती आहे गणपतीला मोदक का आवडतात?
नाही.
नाही. बच्चे कंपनी, गणपतीला मोदक का आवडतात?
खायला भारी असतं.
खायला आवडतात. कसं आवडतात? छान छान आवडतात. ठीक आहे, पुन्हा एकदा महिला मंडळाकडे वळूयात. मोर्चा महिला मंडळाकडे जास्त आहे. मग मला सांगा, गणपतीच्या दोन बाजूला सोंडी असतात, तर मग डाव्या बाजूची सोंड काय दर्शवते आणि उजव्या बाजूची सोंड काय दर्शवते?
उजव्या बाजूची सिद्धिविनायक आणि डाव्या बाजूची विघ्ननाशक.
यापेक्षा वेगळं,
शुभ मानले जाते उजव्या साईडची आणि डाव्या साईडची अशुभ मानले.
यापेक्षा वेगळं. मला अपेक्षित असं उत्तर आलेलं नाही. आणखी प्रश्न आहे, गणपतीची डाव्या बाजूची सोंड काय दर्शवते आणि गणपतीची उजव्या बाजूची जी सोंड असते ती काय दर्शवते? कोण? ठीक आहे, दुसरा प्रश्न, गणपतीची यात्रा आपण करतो ती कुठल्या राज्यात असते? गण गणपतीची यात्रा कुठल्या राज्यात असते?
अष्टविनायक महाराष्ट्र.
अष्टविनायक महाराष्ट्र. अष्टविनायक मधला प्रमुख मानलेला आणि सगळ्यात जुना मानलेला गणपती कोणता?
सिद्धिविनायक.
नाही,
चिंतामणी.
मोरेश्वर.
मोरेश्वर. जो कुठे आहे?
मोरेश्वर.
कुठे आहे?
मोरगावला, पुणे.
मोरगाव, पुणे. बरोबर. हा, अरे असं कसं राव, मी पैठणी कुणाला देऊ? एक उत्तर ह्या बरोबर देताय, एक उत्तर ते बरोबर देतायत. एकाने पाच उत्तर दिलं तर मला पैठणी देता येईल की नाही? मग कसं करायचंय? खूप सिंपल प्रश्न आहे. मी सुरुवातीला सांगितलं गणपतीच्या निगडीत सगळे प्रश्न आहेत. ठीक आहे, परत एकदा सुरू करूयात. कुठं कुठनं सुरू करायचं तुम्ही सांगायचं आता. ओके, पहिला प्रश्न कुणाला विचारायचा आहे? ओके, काय विचारायचं? गणपतीचं वाहन
उंदीर.
का बरं?
गणपतीचा जन्म कसा झाला?
अं, आईच्या मळापासून गणपती तयार झालेला आहे
हा,
आणि नंतर मग शंकराने त्याला हत्तीचं सो तोंड लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण गणपती तयार झालेला आहे.
बरं, गणपतीला हत्तीचं तोंड का लावावं लागेल?
कारण शंकराला राग आला होता, त्याच्यामुळे त्यांनी गणपतीचं हे शिर उदव हे केलं होतं, त्याच्यामुळे मग त्याला त्याची आई खूप रडली तसं झाल्यामुळे, म्हणून मग शंकराने हत्तीचं तोंड आणून लावलं होतं गणपती.
आणि त्यानंतर सगळ्यात पहिलं तुला पूजलं जाईल असं त्यांना आशीर्वाद देण्यात आला होता, तो कुणी दिला होता? कुणी दिला होता?
महादेवान. महादेवान.
महादेव, बरोबर आहे. गणपतीला सगळ्यात पहिले पूजलं जाईल, सगळ्या देवांच्या पहिले त्यांची पूजा होईल आणि मगच इतर देवांची पूजा होईल. हा, हे महादेवांनी सांगितलं होतं. ओके, आतापर्यंतचा खेळ तर अत्यंत रंजक झालेला आहे. म्हणजे मी कुणालाही प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाहीये, पण सॉरी बाळा, पुन्हा आपण एकदा खेळूयात आणि बघूयात कुणाला प्रश्नाचं उत्तर देता येतं. अगदी सोपा प्रश्न जो पुन्हा मी विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर आलेलं आहे, गणपतीचं वाहन कोणतं?
उंदीर. उंदीर.
ओके, उंदीर. मी पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतेय, गणपतीला एकदंत का म्हणतात?
एक दात तुटलेला आहे म्हणून त्याला एक दंत.
का तुटलेला आहे?
एक दंत दात का त्याचं लक्षात होतं, गेले विसरून मी.
आत्ताच यांनी उत्तर दिलेलं आहे. हा, एकदंत गणपतीला का म्हणतात? बरं ठीक आहे, गणपतीच्या बहिणी किती आहेत? गणपतीच्या बहिणी किती आहेत?
एक अशोक सुंदरी.
गणपतीला दोन बहिणी आहेत.
काय दोन?
गणपतीला दोन बहिणी आहेत, दोघी बहिणींची नावं काय?
गौरी आणि अशोक सुंदरी.
गौरी आई आहे. गणपतीला दोन बहिणी आहेत, दोनही बहिणींचं नाव काय? पुरुष मंडळी बाजी मारायची आपल्याला, पण त्यांना पैठणी मिळणार आहे, आपण पण काहीतरी घेऊन येऊयात ना. ओके,
ज्येष्ठा गौरी.
नाही, गौरी आई आहे ना?
नाही, महालक्ष्मी जे दोन आहेत त्या गणपतीच्या बहिणी आहेत.
हा, अच्छा, पण तरीही जे अ, विश श्री शिवपुराणमध्ये लिहिलं आहे त्याप्रमाणे गणपतीच्या दोन बहिणी आहे.
एका बहिणीचं नाव अशोक सुंदरी आहे, दुसऱ्या बहिणीचं नाही माहीत.
हा, दुसरी बहीण? हा, अशोक सुंदरी उत्तर आलं होतं आपल्याकडे. ठीक आहे, परत आपण प्रश्नोत्तर सुरू करणार आहोत. इकडे नवीन महिला आल्यात, आपण त्यांना विचारूयात. गणपतीचे किती नाव आहेत?
एकशे आठ.
एकशे आठ मधलं सर्वात महत्वाचं नाव कोणतं?
श्री गणेश विनायक.
गणपतीला किती बहिणी आहेत मी आत्ता विचारलं, तसंच गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
त्यांचं वाहन काय?
मोर.
गणपतीला विघ्नहर्ता का म्हणतात?
सगळं ह्याचा सगळं ते निवारण चांगलं करतो म्हणून तो विघ्नहर्ता म्हणून प्रसिद्ध आहे.
वाचवा.
तिसरा नाही, पाच नाही.
पाच प्रश्नांची उत्तरं काकूंनी अगदी बरोबर दिलेली आहेत आणि साडी जिंकलेली आहे. काकूंना येवला पैठणीकडून आपण पैठणी साडी देणार आहोत. खूप खूप अभिनंदन तुमचं. तुमचं नाव काय काकू?
मंगला प्रभाकरराव कुलकर्णी, एन बारा.
तुम्ही राहतात इथेच?
माझे मिस्टरच रिपोर्टर होते.
अरे वा, बरोबर. खूप खूप अभिनंदन तुमचं. MCN NEWS हा शो घेतलेला आहे आणि
नाही नाही, काही नाही म्हणा, थांब. ही माझी नात आहे, नात.
MCN NEWS हा शो घेतलेला आहे, महानगरपालिकेकडनं प्रस्तुत करण्यात आलेला आहे आणि याचा गिफ्ट पार्टनर आहे भाग्याचा श्री गणेशा. या शोचा गिफ्ट पार्टनर आहे येवला पैठणी आणि येवला पैठणीकडून आपल्याला साडी मिळत आहे, येवला पैठणी साडी. खूप खूप अभिनंदन तुमचं. तर हडकोचा राजा इथे आज आपण भाग्याचा श्री गणेशा हा खेळ घेतलेला आहे आणि ज्याचा विजेत्या झाल्या आहेत. काकू, तुमचं नाव काय?
मंगला प्रभाकर कुलकर्णी.
मंगला काकू इथल्या विजेत्या झाल्या आहेत. आपण त्यांना एक छोटंसं गिफ्ट आपल्या वतीने आणि येवला पैठणीच्या वतीने देणार आहोत. हा शो प्रेझेन्स केलेला आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, MCN NEWS आणि येवला पैठणी यांच्याकडनं. ही पैठणी आम्ही तुम्हाला देणार आहोत जिंकल्यामुळे. खूप खूप अभिनंदन काकू.
Thank you madam.
तुम्ही जिंकले आहेत हा खेळ, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान, खूप आनंद वाटतो. गणपती बाप्पा आपल्या सोबत आहे.
तुमची प्रतिक्रिया यावर?
खूप छान आहे.
झालं का करायचं आज? भाग्याचा श्री गणेशा हा प्रश्नोत्तरीचा खेळ आपण घेतोय हडकोच्या राजाजवळ. आता एक काकूंनी पैठणी जिंकली आहे, पण इथे खूप उत्साह आहे आणि मला असं वाटतं की आपण परत एकदा शो घ्यायला पाहिजे. घ्यायला पाहिजे की नाही? आणखी एकदा मोठ्यानी. यांचा उत्साह बघून असं वाटतंय पुन्हा एकदा शो घेऊयात. पुन्हा एकदा मी प्रश्नोत्तरी विचारणार आहे, पण आता एक ट्विस्ट आहे, जिथे पाच प्रश्न तुम्हाला बरोबर द्यायची होती ना, तिथे आता तुम्ही तीन प्रश्न बरोबर देणार आहे. पण प्रश्न कठीण असू शकतो. हा हा तर मग पुन्हा एकदा आपण सुरू करूयात. पहिले तर मला हिचं हे घ्यायचंय. म्हण गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोया. मोया.
तुझं नाव काय?
ओ, <laughs> खूप गोड मुलगी आहे. ठीक आहे, आपण परत एकदा प्रश्नोत्तरीचा खेळ सुरू करूयात. मी तुम्हाला म्हटलं होतं ज्यांनी उत्तरं दिले नाही ते हात वर करून उत्तर देऊ शकतात. मी सगळ्यांपर्यंत येणार आहे, तरीही जरी कुठं पोहोचले नाही तर प्लीज हात वर करा, उत्तरं फोडायचे नाही. परत एकदा अगदी सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूयात. गणपतीचा आवडता रंग कोणता? गणपतीचा आवडता रंग?
लाल.
लाल रंग आवडतो, अगदी बरोबर आहे. गणपतीचं पोट खूप मोठं आहे, त्याचं कारण काय?
हम्म, कारण
गणपतीचं पोट खूप मोठं आहे, त्याचं कारण काय?
सगळ्यांचं दुःख सामावून घेण्यासाठी.
खूप छान. आणखी एक त्याचं उत्तर असू शकतं.
आणि
एकदम तारतम्य असं उत्तर आहे की जे आजकालच्यासाठी खूप महत्वाचं आहे. गणपतीचं पोट मोठं आहे, त्यांना काय सांगायचंय आपल्याला?
दुःख पोटात ठेवण्यासाठी, आपले वाईट विचार हे ते पोटात ठेवण्यासाठी.
आणखी काय? नाही, वाईट विचार कधीच मध्ये ठेवायचे नाही, ते बाहेर टाकून द्यायचे असतात, ते कुरघडले करतात आपल्याला. दुसरी प्रश्न, ठीक आहे, गणपतीचे कान खूप मोठे आहे, त्यांना काय सांगायचंय?
त्यांचे कान मोठे असे आहेत की आपले विचार, चांगले विचार घ्यायचे आणि वाईट विचार सोडून द्यायचे.
अगदी बरोबर. गणपतीचे कान यासाठी मोठे आहेत, चांगले विचार घ्यायचे, तुमचे कान मोठे आहेत आणि सगळ्यांचं ऐकण्याची, सगळ्यांचं ऐकून घेण्याची शांतपणे विचारशक्ती ठेवायला पाहिजे, म्हणून गणपतीचे कान मोठे आहेत. गणपतीचा पोटाचा आकार मोठा काय?
लंब पोटाचा सांगितलं ना, दुःख साठवून ठेवण्यासाठी.
ठीक आहे, आणखी कोण सांगू शकतं गणपतीच्या पोटाचा आकार मोठा काय? बरं ठीक आहे, हा प्रश्न स्किप करूयात, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. अष्टविनायक मधलं पहिलं स्थान कोणतं?
मोरेश्वर.
मोरेश्वर, बरोबर. मोरगावचा गणपती अगदी जुना आहे, पण आपण अष्टविनायकी जे जेव्हा यात्रा करतो तेव्हा समाप्त कुठे होते?
लेण्याद्री.
कुठे होते?
रांजणगावचा गणपती.
रांजणगावच्या गणपतीला सुरू होत. हा, आता हे असं वेगळं झालंय गणित की जो रस्ता येतो इकडनं तिकडनं तो आपण घेऊन येऊयात, पण रांजणगावच्या गणपतीला शेवट होत असतो.
शेवटी लेण्याद्रीला गेलो म्हणून लक्षात.
हा ठीक आहे. अं, पुढचा प्रश्न असा, हा जो उत्सव आहे गणपती बसवायचा, सगळ्यांनी एकत्र यायचं, हा कधी सुरू झाला? म्हणजे साल नाही सांगितलं तरी चालेल, कुणी सुरू केला?
टिळकांनी टिळकांनी टिळकांनी
लोकमान्य टिळकांनी.
लोकमान्य टिळकांनी.
लोकमान्य टिळक.
अगदी बरोबर. त्यांचा हेतू काय होता?
सर्वांनी एकत्र यावं, समाज एकत्र यावा, त्यांचे विचारांची देवाणघेवाण व्हावी, शांतता सुव्यवस्था नांदावी, हा त्यांचा हेतू होता.
सगळे लोक एक.
तुम्हाला काय वाटतं, आता होतंय तसं?
होतोय ना आता.
नाही होत, नाही होत, नाही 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 नाही
आता हे एवढे एवढ्या मुलं, बाया आणि मुलं आहेत, ते कशासाठी गोळा झाले आहेत?
नाही होत.
गणपतीसाठी गोळा झालेले आहेत ना.
अगदी बरोबर,
आणि एरवी कोणी असं जमत नाही ना इथं.
बरोबर बरोबर. पॉझिटिव्ह पण आहे आणि निगेटिव्ह पण आहे. आता आहे ना स्पर्धा वाढली आहे, आमचा गणपती मोठा आहे ही स्पर्धा झाली आहे, पण ही स्पर्धा रोखण्यासाठी, सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, सगळ्यांचे विचार एकत्र करण्यासाठी टिळकांनी हा उत्सव सुरू केलेला होता.
नक्की, हो नक्कीच.
तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं भारतावर आणि तेव्हा सगळे आपले जे भारतीय आहेत ते एकत्र यावे म्हणून खरं तर मुख्य उद्देश हा टिळकांचा होता की गणेशोत्सव साजरा केला तर सगळे भारतीय पुन्हा एकदा एकत्र येतील आणि आपली एकी त्यांना दिसेल, हे त्यांना लढा देण्यासाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पुढचा प्रश्न मी तुम्हालाच विचारते. आपलं नाव काय?
मंजुषा कुलकर्णी, मंजुषा पळसकर.
ओके. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा असणार आहे की गणपतीची सर्वात पहिले मूर्ती कोणी बनवली?
पार्वतीने,
नाही.
व्यासांनी.
नाही. ओके, गणपतीची सर्वात पहिले मूर्ती कोणी बनवली? कोण आहे सांगताय? पार्वती मातेने जी मूर्ती बनवली होती? नाही. गणपतीची पहिली मूर्ती कोणी बनवली होती? बरं ठीक आहे. दुसरा प्रश्न, सामूहिक उत्तर द्यायचं नाहीये. नाही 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 नाही. तुम्ही तुम्ही कोणी बनवली? तुम्ही कोणी बनवली होती गणपतीची पहिली? I think Nandi महाराजांनी. नाही. आपण मागे जाऊया जरा. सरका काकू तुमच्याकडेच. नाही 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 नाही. ठीक आहे. अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय? अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय?
श्रीमंत भाऊसाहेब.
नाही. हो नक्कीच,
गणक ऋषींनी लिहिलं.
बरोबर, अगदी बरोबर. टाळ्या पाहिजे. दुसरा प्रश्न माझा तुमच्यासाठीच असणार आहे. अथर्व शिक्षक गणेश गणक ऋषींनी लिहिले, हे अगदी बरोबर आहे. त्यांची मूर्ती कुणी घडवली?
नाही, मूर्ती नाही सांगता येणार.
फोन वापरायचा नाहीये. ओके. गणपतीची मूर्ती सगळ्यात पहिले कुणी बनवली? कडे बघत गेलो आणि तशी मूर्ती घडत गेली. भगवान परशुरामांनी सर्वात पहिले गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, गणपती स्तोत्र जे आहे त्याच्यामध्ये किती नाव आहेत?
गणपती स्तोत्रामध्ये.
बारा.
अगदी बरोबर. गणपतीच्या दोन मुलांची नावं काय?
शुभलाभ.
वा, अगदी बरोबर. आता हा शेवटचा तिसरा प्रश्न जर बरोबर आला तर पैठणी तुम्हाला. पण त्याआधी सगळ्यांनी पुन्हा एकदा बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए पण आता जयघोष केला, काय म्हणालो? गणपती बाप्पा मोरया. कुणाच्या नावावरून म्हणतात गणपतीला?
म राक्षस होता तो मयुरेश्वर म्हणून.
हा, त्यांच्या नावावर.
बरोबर? तुम्हाला काय वाटतं?
तेच बरोबर आहे.
आणखी कुणाला काही सांगायचंय? गणपती बाप्पा मोरया का म्हणतो? एक मिनिट, आपण इकडे मागे पण जाऊयात.
मोर मोरया गोसावी यांनी त्याची स्थापना केलेली, म्हणून आपण गणपती बाप्पा मोरया म्हणतो.
एक्झॅक्टली, बरोबर. हे उत्तर अपेक्षित आहे. पैठणी हुकली का खूप? <laughs> पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असणार आहे. गणपतीच्या दोन मुलांची नावं काय?
गणपतीच्या
गणपतीच्या दोन मुलांची नावं काय? महिला मंडळाला माहिती आहे उत्तर. महिला मंडळ नाही.
शुभ लाभ, शुभ आणि लाभ.
नक्कीच नक्कीच, बरोबर. शुभ लाभ. गणपतीचे दोन सिद्ध रूप आहेत, त्यांची नावं काय? गणपतीचे दोन सिद्ध रूप आहेत, त्यांची नावं काय?
सिद्ध
प्रश्नातच उत्तर आहे.
गजमुख.
बरं, चुकलंय. पुरुष मंडळी, आणखी गणपतीचे दोन सिद्ध रूप आहेत, त्यांची नावं काय? महिला मंडळांसाठी हा प्रश्न पुन्हा एकदा होऊन जाऊयात. गणपतीचे दोन सिद्ध रूप आहेत, त्या दोन रूपांचं नाव काय? हा, अगदी बरोबर. एक रूप नाही, दोन.
अं, नाही नाही स- स- ग-
पहिलं उत्तर तुमचं बरोबर आहे.
सिद्धिविनायक आणि दुसरं सिद्धेश्वर.
दुसरं?
नाही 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 ते सिद्ध टेकला सिद्धिविनायकाचं.
अच्छा, ठीक आहे. पहिलं पूजन कुणी केलं?
सर्वात पहिलं पूजन लोकमान्य टिळकांनी.
नाही. जेव्हा जेव्हा गजाननाचं सीर गणपतीला बसवण्यात आलं, गजाननाला, तर त्यावेळेला सर्वात पहिले सृष्टीचे जे कर्ता आहे, जे सृष्टीचे रचयिता आहे, आपण ज्यांना ब्रह्मदेव म्हणतो, त्यांनी सगळ्यात पहिले पूजन केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर श्री विष्णू, श्री महेश यांनी सगळ्यांनी पूजन करून मग त्यांना आशीर्वाद दिला होता की सगळ्यात पहिले तुम्ही पूजनीय राहणार. हे असं त्याचं उत्तर आहे. ठीक आहे सर, जिंकून.
चांगलं वाटतंय, काही हरकत नाही. पैठणी दिली असती तर बायकोला बरं वाटलं असतं, बाकी काही नाही.